पिंपरी चिंचवडच्या भोसरी MIDC मधील कंपनी भीषण आग, 1.5 कोटीपेक्षा जास्त नुकसान. नमस्कार, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवडच्या भोसरी MIDC परिसरातील T-56 स्थित भारती बॉक्स मॅन्युफॅक्चरिंग कंपनी रात्री 2च्या सुमारास लागलेली भीषण आगीने मोठा कहर केला. या घटनेत कंपनीचे सुमारे 1 ते 1.5 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मात्र सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग नियंत्रणात आणण्यासाठी मोठे प्रयत्न. आगीच्या घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तब्बल 10 तास लागले आणि सकाळी 12 वाजेपर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. आगीचे कारण अजून अस्पष्ट स्थितीत. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. अधिकाऱ्यांनी या घटनेचा सविस्तर तपास सुरू केला आहे.